गाड्या सुटला, गाड्या सुटल्या, पस्तीस सुटला या मैदानातला.
गाड्या सुटल्या, गाडी क्रमांक पस्तीस सुटला. कराड उत्तर केसरी मैदानातला गाडी क्रमांक पस्तीस पळतोय आणि पस्तीस मध्ये लढत चालू आली आड्याल पिस्टन आणि पड्याल सर्जामध्ये सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? आड्याल सनी ड्रायव्हर, पड्याल विठ्ठल ड्रायव्हर, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत.
ओय मागण्या गाड्याला
मागं गाडी आली, गाडी बघा.
उद्या उद्या या मैदानातला शेवटचा गड बेचाळीस मैदानात उद्या.
होय, निसर्ग नावाले आलेत बघा.
बघा, बापानं लेकरू खांद्यावरती घेतला आणि लेकरू ही बैलगाडी शर्यत पाहू लागला आणि खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्राला सुद्धा आपलंस करू लागला. बापानं लेकरू खांद्यावरती घेऊन बाप लेकराला बैलगाडी शर्यत दाखवायला लागला. चला बाकीचे सगळे मैदान मोकळं करा. या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं दातेवाडीचे सन्मान्य भूषणजी देसाई आपण उपस्थित, आपलं स्वागत या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं. चला बाकीचे सगळे मैदान.